माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आर्थिक उपजीविकेसाठी हॉटेल चालवणाऱ्या दोघी बहिणींशी हातवारे इशारे करून एका तरुणाकडून अश्लील वर्तन करण्याचा प्रयत्न दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास शहरातील एका परिसरात घडला. याउलट जाब विचारणाऱ्या पीडितेच्या पती आणि त्याच्या मित्राला बॅटने बेदम मारहाण देखील करण्यात आली. या प्रकरणी बालाजी वनदेव खडके याच्याविरुद्ध विनयभंगाचा गुन्हा सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये नोंदवला गेला असून यातील पीडित तरुणीने दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की फिर्यादी व तिचे पती बहीण हे हॉटेल व्यवसायातून आपली उपजीविका भागवतात. गेल्या 3-4 महिन्यापासून वरील आरोपी हॉटेलवरून अश्लील चाळे हातवारे करून लज्जास्पद वर्तन करायचे. रविवारीही सकाळी पीडित फिर्यादीशी अशा प्रकारचे वर्तन करण्यात आले. दुपारी फिर्यादीच्या बहिणीशी असे कृत्य करण्यात आल्यानंतर या प्रकरणाबद्दल फिर्यादीने पतीला याबद्दल माहिती दिली. फिर्यादीचे पती व त्याचे मित्र दोघांनीही याचा जाब विचारण्याचा प्रयत्न केला असता त्याला दमदाटी शिवीगाळ करून लाकडी बॅटने दोघांना बेदम मारहाण करण्याचं फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी पीडितेने सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये धाव घेऊन फिर्याद दिल्याने आरोपी विरुद्ध भादवी कलम 354 अन्वये गुन्हा नोंदवला गेला असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश कुलकर्णी करीत आहेत.